नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी जे काही आतुरतेने वाट पाहत होते की आपला जो काही पिवळं सोनं असेल, म्हणजे आपलं जे काही सोयाबीन असेल ते सोयाबीन नेमकं हमीभावानं आता खरेदी कधी केलं जाणार आहे. अनेक माध्यमातून जर पाहिलं तर सध्या पाहिलं तर दिवाळीच्या अगोदर जे काही सोयाबीन आहे ते हमीभावानं खरेदी व्हायला पाहिजे होतं, त्याची नोंदणी सुरू व्हायला पाहिजे होती. त्याची जर प्रोसेस पाहिलं तर त्याची अगोदर नोंदणी केली जाते, त्यानंतर त्यांना जे काही सोयाबीन खरेदी करायची आहे ते खरेदी केलं जातं, त्यानंतर त्यांचं जे काही पेमेंट वगैरे असले ते खात्यावरती आलं जातं. परंतु आज जे काही मान्यवर जी बैठक होती तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली जर पाहिलं तर एक बैठक झालेली होती आणि त्यांची बैठक झाल्याच्या नंतर त्या बैठकीमध्ये काय ठरलेलं होते सविस्तर त्यांनी बाहेर आल्याच्या नंतर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. नेमकं ते काय म्हणाले आहे सविस्तर आपण आता त्यांच्याच व्हिडिओ जो काय आहे तो आपण पाहणार आहोत.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे, आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे. या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो, याची सुरुवात तीस तारखेपासून आम्ही करतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये. आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत. त्या संदर्भात नाफेड असेल, केंद्र सरकार असेल, आपला पणन विभाग असेल, सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे. सी सी आयच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायअप केलेला आहे. आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमी भावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये. त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा सरकारी केंद्रावर द्यावा. जर व्यापारी हमी भावाने तो खरेदी करत असतील तरच व्यापाऱ्यांना तो माल द्यावा.
तर पाहू शकता की त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे की जे काही त्यांनी सोयाबीन आणि कापूस याची खरेदी केली जाणार आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर सोयाबीनची जी काही नोंदणी आहे ती आता राज्यामध्ये तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून म्हणजे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून ही सुरू केली जाणार आहे. आणि त्यानंतर जे काही खरेदी असेल तर त्याची प्रत्यक्षात खरेदी कधीपासून सुरू होणार आहे त्याचासुद्धा अपडेट येईलच. तर त्याच्यामध्ये त्यांनी आव्हानसुद्धा केलेलं आहे की कोणीही आपलं जे काही सोयाबीन असेल ते हमीभावापेक्षा विक्री करू नये व्यापाऱ्यालासुद्धा. आणि त्याच्यामध्ये आणखी एक त्यांनी सांगितलं आहे की सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं जाईल, कोणीही वंचित राहणार नाही. गेल्या वर्षी जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे काही शेतकरी आहेत ते वंचित राहिलेले होते, नोंदणी करून सुद्धा काही शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं गेलेलं नव्हतं.
यावर्षी आता त्यांनी जर एकही शेतकरी वंचित राहणार नाही, प्रत्येक शेतकऱ्याने आपली नोंदणी करावी आणि जे काही सोयाबीन असेल ते हमी भावानंच विकावं, हमी भावापेक्षा एकही रुपयाने सोयाबीन कमी विकू नये असं तर त्यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचं हे छोटंसं अपडेट होतं. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नोंदणी सुरू होणार आहे. नोंदणी सुरू झाल्याच्या नंतर नेमकी काय पद्धत असणार आहे, अर्ज कुठे करायचा, कुठं नोंदणी करायची, सविस्तर माहिती आपण आपल्या ह्या चॅनलवरती पाहतच असतो. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सुरू झाल्याच्या नंतर त्याचा आपला जे काही व्हिडिओ असेल ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळेल. आणि हा व्हिडिओ जर आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याबद्दलची माहिती होईल आणि त्यांचाही याबद्दलचा फायदा होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.